नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. आपण सध्या आलेलो आहे बारामती येथील कृषी दोन हजार पंचवीस या कृषी महोत्सवामध्ये. या ठिकाणी आमचे जालन्याचे मित्र रामजी खाडे, तसेच या ठिकाणी अशा प्रकारे कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या मार्फत या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेले असून विविध प्रकारचे कृषी या ठिकाणी असून अशा प्रकारे सगळे प्रकारचे सर्वसाधारण सर्व जालना जिल्हा तसेच महाराष्ट्र भारतातील सगळ्यात मोठे कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवलेले असून खेकडा आणि मोत्याची शेती या स्टॉलवर आपण जात असून अशा प्रकारे लाईव्ह प्रसारण आपण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क या यूट्यूब चॅनलवरती बघत असून बघा कृषी ते कॅमेरामॅन या रामटेसोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, बारामती, पुणे.